अ, हां.
धर्मेंद्रजी आता या दुनियेत नाही राहिलेले आहे. त्यांचं वय नव्वद वर्ष.
धर्मेंद्रजी आता आपल्यात नाही राहिलेलं आहे, हे एक अत्यंत दुःखद बातमी आहे. मी माझ्याकडनं श्रद्धांजली अर्पित करते, कारण की धर्मेंद्रजींचं एक अ, अ, पूर्ण फिल्म इंडस्ट्रीजमध्ये खूप चांगलं नाव होतं, खूप चांगले मूवीज त्यांनी बनवले. एक मूवीजच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत चांगले संदेशसुद्धा त्यांनी द्यायचा प्रयत्न केला आणि एक ग्राउंड लेवलपासनं आलेला ते अ, आलेले ॲक्टर होते. आणि आपण बघू शकतो की एक ओळख त्यांची पूर्ण देशभरामध्ये, जगभरामध्ये एक चांगल्या नावाने, म्हणजे त्यांच्या एक ॲक्टरच्या नावाने ही झालेली होती. अ, त्यांच्या ज्या पत्नी आहे हेमा मालिनीजी, त्या आमच्यासोबत अ, खासदार आहे स्वतः, तर नेहमी आमचं बोलणं त्यांच्यासोबत राहायचं आणि एक खूप चांगली फॅमिली ती आहे. आणि नक्कीच याचं दुःख आहे की आज धर्मेंद्रजी अ, आपल्यासोबत नाही आहे, तर मी माझ्याकडनं अ, श्रद्धांजली अर्पित करते.
नाही, त्यांच्यासोबत संबंध राहिलेले आहे. जळगावमधल्या अनेक कार्यक्रमांना स्वतः धर्मेंद्र असतील किंवा त्यांचं कुटुंब या ठिकाणी येऊन गेलेलं आहे.
अ, नक्कीच ते स्वतः आपल्या राज्यात राहणारे ॲक्टर आहे आणि अनेक अ, फिल्म इंडस्ट्रीचे लोक आपल्या मुंबई राजधानीमध्ये राहतात, त्याच्यामुळे संबंध सगळ्या लोकांशी होते. आणि हेमा मालिनी पण अ, भाजपच्या आहे, त्या भाजपकडून निवडून आलेल्या, भाजपचं आधीपासनं काम करतात, म्हणून त्या कुटुंबाशी आधीपासनं संबंध आहे. अ, बऱ्याच वेळा त्यांचं आपल्याकडे येणं जाणं पण होतं, ते एक फॅमिली रिलेशन आधीपासनं राहिलेलं आहे. पण दुःख नक्कीच ह्या गोष्टीचं आहे की आज ते आपल्यात नाही आहे, पण त्यांच्या आठवणी ज्या आहेत त्या नक्कीच आपल्यासोबत राहतील.